ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य पृथ्वीराज दादा तोडकर, राहायला पुणे वडगाव शेरी. तर बऱ्याच स्त्रियांनी किंवा पुरुषांनी, जे देवातले लोक आहेत, जे देवभक्ती करतात, देवीची उपासक करतात, त्यांनी आपल्याला असे प्रश्न केले की आई साहेबांची आपल्या ज्या घरातली प्रतिमा आहे किंवा मुखवटा आहे किंवा चांदीची मूर्ती आहे, त्याचं जरा तेज कमी झाले. आई साहेबांचंच नाही तर कोणत्याही दुसऱ्या देवाचं असं वाटतं की तेज कमी झाले, तर हा उपाय करून पाहावा. आपण अभिषेक घालायचा आहे पंचामृताने आणि देवीचं तेज वाढवायचं आहे. पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर जे देवीच्या मुखवट्यामध्ये जे तेज कमी झालेलं असतं ते तेज पुन्हा वाढून येतं. तर सर्वात प्रथम आपल्याला आईसाहेबांना ओवाळून घ्यायचं आहे. हे हळद आणि हे कुंकू. सर्वात प्रथम आईसाहेबांना हळदी कुंकवाचा मान द्यायचा आहे. हे असे अख्खे तांदूळ आईसाहेबांना अर्पण करायचे आहे. असा एक शंख घ्यायचा आहे, त्यामध्ये दही, दूध आणि थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि हे असं आईसाहेबांच्या शंखाच्या ह्या बाजूने आईसाहेबांच्या मुखवट्यावरती सोडायचं आहे. हे अशा प्रकारे आईसाहेबांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. असं पहा, शिका. हम्म, हम्म. तर हा हा आहे मध. हा असा आईसाहेबांच्या मुखवट्यावरती मध सोडायचा आहे. पंचामृताने आंघोळ झाल्यानंतर आईसाहेबांना मधाचा अभिषेक द्यायचा आहे. म्हणजे आईसाहेबांना आपल्या संसारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सगळं गोड, सगळा गोडवा यावा ह्याच्या कारणास्तव मध आईसाहेबांना अर्पण करायचा आहे. साखर, तशीच आईसाहेबांना साखरही अर्पण करून मनात इच्छा चितायची आहे की जगदंबा, हे बघ, मी तुला साखर अर्पण करतोय, तसंच आमच्या संसारामध्ये, आमच्या घरामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सगळा गोडवा निर्माण कर. हे लिंबू घ्यायचं आहे. आईसाहेबांना लिंबाची म्हणजे खूप आवड आहे. आईसाहेबांना तुम्ही नैवेद्य जरी नाही दाखवला तरी लिंबावरती आई राजी खुशीने तुमच्या घरात, संसारात आनंदाने नांदते. हे बघा, हे लिंबाचा रस आईसाहेबांच्या अभिषेकामध्ये वापरावाच लागतो. हे केळ, आईसाहेबांना केळाचा सुद्धा प्रसाद खूप आवडीचा आहे. आईसाहेबांना केळाचा प्रसाद सुद्धा, तुळजापुरात सुद्धा आईसाहेबांना केळाचा प्रसाद हा दररोज नित्यनेमाने.
तर केळाचा नैवेद्य दाखवल्यानंतर आईसाहेबांना ज्या शंखामध्ये आपण पंचामृताचा अभिषेक केलता त्या शंखामध्ये पाणी घेऊन थोडंसं हळद आणि कुंकू पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचा अभिषेक द्यायचा आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
हम्म.
अंबाबाईला अभिषेक झाल्यानंतर आईसाहेबांना हळदी कुंकाचा मान द्या आणि थोडंसं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. ओम काळेश्वरी.